सर, मी आपल्याला पहिल्यांदा Atul electronic and sound system and GPS system पहिल्यांदा मी आपल्याला प्रोडक्ट दाखवतो <clears throat> की आपल्याकडे काय काय प्रोडक्ट आहेत. हे ट्रॅक्टरसाठी लागणारी लाईटिंग पट्टी आहे. त्याच्यानंतर हे सबवूफर आहेत. सर्व गाड्यांमधले जे आपले प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे जे सबवूफर सिस्टीम येतात, हे वूफर येतं. माझ्याकडे कंपनी TKR भेटेल, त्याच्यानंतर निसाई भेटेल, HK भेटेल, JBL भेटेल, पॉयनर भेटेल. आपण जे सांगताल त्या कंपनीचे सबवूफर आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे पहा, इथं खाली JBL आहेत. हो. त्याच्यानंतर आपल्याकडे व्हील कॅप येतात. ट्रॅक्टर लाईन म्हणा, गाडी लाईन म्हणा, पिकअप, अशोक लेलंड, त्यांच्यासाठी ह्या व्हील कॅपचे प्रकार येतात सगळ्या प्रकारचे. त्याच्यानंतर हे जे आता पावसाळा मोसम आहे, सगळ्या प्रकारचे रबर पोस्टर आहेत आपल्याकडे अवेलेबल. तुम्ही सांगताल त्या हिशोबाने आपण नाव वगैरे टाकून रबर पोस्टर देतो. हे आपल्याकडे बारकाले पण पोस्टर आहेत बघा. हे व्हील कॅप, व्हील कॅपचे सगळे सगळे प्रकारचे वेगवेगळे डिझायनिंग आहे. हे ट्रॅक्टरला वगैरे लागणारे तिरंगा काडी आहे, जे छताला वगैरे लावतात. हे ट्रॅक्टरची व्हील कॅप आहे बघा. हे स्टीलमध्ये वेगवेगळे पाहिजे ते, हे पत्र्यामध्ये, हे बघा एकदम अशी सुंदर. त्याच्यानंतर हे ट्रॅक्टरचा आरसा आहे, राधेचा आरसा आहे हा. त्याच्यानंतर दुसरे हे इकडे सगळे आरशाचेच कार्टून आहेत. हे झाडाचा प्रकार जर बोललो मी तुम्हाला, झाड आपल्याकडे 2 फुटापासून ते थेट 6.5, 7, 8 फुटापोतवर झाडाचा प्रकार आहे. कसल्याही प्रकार, तिरंगा मागा, हिरवा मागा. हे बघा, आता आपण क्वांटिटी रेटमध्ये पण रेट देत होतो. हे गोंडा, गोंडा आपल्याकडे 1250 रुपये ते 1300 रुपये जोडीपासून गोंड्याचा प्रकार आहे. हे जोधपुरी गोंडा म्हणतात, 1350 रुपये डझन आहे. आपलं सॉरी, डझन ते 1350 रुपयाला जोडी जोधपुरी गोंडा. कमीत कमी हा 10 किलोचा गोळा आहे. त्याच्यानंतर हे रेग्युलर ट्रॅक्टर लाईनचे, हे जितो गाडीचे गोंड्याचा प्रकार. हे स्वस्तामध्ये म्हणलं 100 रुपये, 50 रुपये जोडीपासून गोंड्याचा आहे आपल्याकडं. गोंडा कोणत्या कोणत्या प्रकारचा पाहिजे, कसा पाहिजे. हे झुरमुळ्या बी म्हणजे सगळ्यात कमी रेटचा बी गोंडा आहे, सगळ्यात हाय क्वालिटीचा पण आहे. टेरिंग कवर 70 रुपये, 60 रुपये, 80 रुपयापासून सुरुवात आहे टेरिंग कवरला, 190 रुपयापतोर कसल्याही बी प्रकारचा टेरिंग कवर मागा. आणि विशेष टेपची पेटी पण आहे, आपण स्वतः बनवतो हे पेटी वगैरे. हे कटिंग बघा पेटीची कशी आहे, काय कशा पद्धतीत पेटी बनवलेली आहे. हे वेल्डिंग आहे का तरी बघा इथं, ह्या पेटीला कसल्या प्रकारची वेल्डिंग आहे का, पूर्णपणे बेंडिंग केलेली आहे. इथं बघून घ्या.
ठोकाठोकी नाही, काय कसला विषय नाही. 2-2.5 किलोची पेटी आहे, हेवी क्वालिटीची, मॉस्पीटची आहे. अशी सेम 80ची पेटी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर हे झाले टूपचा प्रकार, हे लाईटिंगचा प्रकार दाखवला आहे आपल्याला. व्हील कॅप दाखवलेत. हे मोठ्या टायरचे सुद्धा व्हील कॅप आहेत. आता मी आपल्याला शीट कवर विषयी बोलतो. शीट कवर आपल्या भागात जास्त चालत नाहीत, पण आहेत आपल्याकडे जे सांगताल त्या प्रकारचे शीट कवर आहेत. त्याच्यानंतर आता हे इंडिकेटरचं सेक्शन लागलं. इंडिकेटरची जाळी तुम्ही कसल्या बी प्रकारचं ट्रॅक्टरची इंडिकेटर जाळी मागा. आता हे आहे स्वराजची 6 mm हेवी क्वालिटीची स्टील इंडिकेटर जाळी. हो, इथून माल सगळा हे पॅकिंग होऊन जातो बाहेर. जसे आपले इंस्टाग्राम यूट्यूबवर कस्टमर पाहतात, हे असे पार्सल पॅक होतात डायरेक्ट. तर ही सिकंदरची आहे, हे आहे स्वराजची जाळी, नाव टाकून ठेवलेली आहेत आपण. कुठल्याही बी प्रकारची जाळी मागवून द्या. तर 575 अर्जुनची आहे. तसेच इकडं आलो पुढं स्वराज 744 ST मिशी फर्मिशन. तर इथं बघा, हे इथं नो अर्जुन नो ट्रॅक्टरची जाळी आहे. इथं बी महिंद्रा मिसी फर्मिशन, John Deere, Sikandar, Farmtrac, all in one प्रकार. ट्रॅक्टरची कंपनी सांगायची आणि व्हॉट्सअपवर ॲड्रेस टाकायचा, आहे कंपनीची जाळी भेटेल ना भाई. 575 महिंद्रा. त्याच्यानंतर आपण इकडं हे कमीमध्ये पण आहे, फिनिशिंगमध्ये हवा एकदम प्युअर स्टीलमध्ये. हे अशा पद्धतीत पार्सल पॅकिंग होतं. कस्टमरच्या डायरेक्ट ताब्यामध्ये घरपोच मिळणार. हा बघा हे कसं पॅकिंग झालेलं आहे. त्याच्यानंतर इकडं हॉर्नचा प्रकार आहे. हॉर्न आहे स्टेबल हॉर्न, हेवी क्वालिटीपासून हॉर्न आहेत. 650पासून 2250 पुतवर हॉर्नचा प्रकार आहे आपल्याकडे. हा 650पासून हॉर्न आहे. हे साऊंड सिस्टीम सेक्शन लागलं. डोर वायझर, व्हील कॅप, हे ट्रॅक्टरची नवीन आलेली व्हील कॅप आत्ता. याला चंबू वगैरे येतो मध्ये. 15 नंबर अर्जुन ट्रॅक्टरला वगैरे असतात बघा व्हील कॅप. त्याच्यानंतर हे ट्रॅक्टरचेच आपले लाईटिंग पट्टे आहेत. हे बघा साऊंड सिस्टीमचा प्रकार आहे इकडं. साऊंड सिस्टीमचा कसला बी प्रकार मागा तुम्ही, ते पण मिळणार. त्याच्यानंतर मी आपल्याला वरती दाखवतो. हे आहे आपलं गोडवान. तर हे दुकान दाखवतो एक. इथं बघा, हे सुद्धा इथं दामू शेट पार्सल पॅकिंग करतात. हे असं अशा पद्धतीत आपलं पार्सल जे बुक होतं, बुकिंग झाल्यानंतर आमची जी दुकानदाराची टीम आहे ती अशी टीम पार्सल पॅकिंग करायचं काम चालू असतं. हे बघा कशा पद्धतीत पार्सल पॅकिंग चालू आहे. फ्रॉड व्हायचा कसला प्रकारचा विषय नाही. कसली बी वस्तू मागा, डायरेक्ट घरपोच भेटणार आपल्याला कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये. हो का, गवत म्हणा काय म्हणा, मॅटिन सुद्धा आहे आपल्याकडे. हे 40 रुपये 35 रुपये स्क्वेअर फूटपासून. ह्या मशनीचे प्रकार आहेत. त्याच्यानंतर ह्या लाईटिंगमध्ये मिसे आहेत. तर हे प्रकार बघा लाईटिंगचा.
हे तुम्हाला जे खाली दाखवली ना त्या लाईटिंगचा प्रकार, कशा पद्धतीत लाईट चमकते. त्याच्यानंतर हे तिरंगा लाईटी, हे हॉर्न, हे फुटबॉल लाईटी, सगळ्या प्रकारच्या कसल्या बी लाईटी मागू शकता तुम्ही.
हॅलो.
हे बघा, हे कॉईन लाईटी 10-10 रुपये, पण ते क्वांटिटी पाहिजे.
बरोबर आले आले.
क्वांटिटी असले अजून रेट कमी करून देणार. हा बा, हे तिरंगा लाईटी.
थांबा, 9655192855 95.
त्याच्यानंतर हे पिकअपचे आरसी, हे ट्रॅक्टरचा पक्षी राहायला खाली दाखवायचा, पक्षी बी हेवी क्वालिटीचा एकदम पक्षी बी.
थांबा आता एक मिनिट हा. पाचेगाव बुद्रुक गावात नाव आहे का तुमचं? थांबा एक मिनिट चालू राहू द्या हा.
अशा पद्धतीचे हे साऊंड सिस्टीम झालं. हे चिलीम गोंडा, हे बघा.
पाचेगाव बुद्रुक, तालुका
त्याच्यानंतर जेव्हा कॉल येतो अशा पद्धतीने बुकिंग होते आमच्याकडे.
चांदवड, जिल्हा सोलापूर, पिनकोड आहे 413314.
तिथं बघा, हे झाडाचा प्रकार, साऊंड सिस्टीम, हा पक्षी.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
हे बघा, कॉल आल्यानंतर अशा पद्धतीत आपली काही वेळेस आपण बुकिंग घेतो.
अनिल पोपट
हे बघा,
दौंड. ठीक आहे, तुम्हाला 10 मिनिटात पावती पाठवतो व्हॉट्सअपला हा.
सगळ्या प्रकारचे स्माइली साऊंड सिस्टीम प्रकार बघा. तर इकडे अशी पावती तयार झाल्यानंतर आपण पार्सल इकडे लगेच असं चिकटवतात. पार्सल एक 48 ते 60 तासामध्ये घर पोहोचवतं डिलिव्हरी डायरेक्ट. अशा पद्धतीचं आहे कामकाज. अतुल साऊंड सिस्टीम मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण सर्व्हिसेस करतो. बॅटरीचं पण काम आहे आपल्याकडे, लिवगार्ड कंपनीच्या बॅटऱ्या वगैरे असतात. हे बघ.